नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर आजचं जे काही अपडेट असणार आहे ते ई-श्रम योजनेबद्दलचं असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ई-श्रम योजना ही तर माहीतच असेल, ज्या अंतर्गत आता जे काही कामगार आहेत अशा कामगारांना आता ई-श्रम अंतर्गत काही ठराविक रक्कम इथे सर्व बँक खात्यांच्या त्यांच्या अकाउंटवर ऑनलाईन पद्धतीने DBT transfer करण्यात येणार आहे. तर याबद्दलची जी काही E-kyc असणार आहे ती करणे आवश्यक आहे. जर तुम्ही E-kyc केली असेल तरच तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ दिला जाणार आहे. जर तुमची E-kyc नसेल, बँक अकाउंट अपडेट नसतील तर तुम्हाला या योजनेअंतर्गत पैसे भेटणार नाही. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. तर त्यासाठीची एक नवीन पद्धत इथे अपडेट करण्यात आलेली आहे. तर ती नवीन पद्धत काय आहे, ई-श्रम अंतर्गत तुम्ही कशा प्रकारे तुमचे बँक अकाउंट अपडेट करू शकता, बँक डिटेल अपडेट करू शकता, त्याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, ई-श्रम योजनेअंतर्गत E-kyc करण्यासाठी त्यासाठी तुम्हाला ishram.gov.in च्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे, ज्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला रजिस्टर ऑन ई-श्रम यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, अपडेटवर क्लिक करायचं आहे. अपडेटवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला ऑलरेडी रजिस्टर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर तुम्हाला आधार प्रोफाईल युजिंग आधार यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता आधार कार्डला जो का मोबाईल नंबर तुमचा रजिस्टर असेल तो रजिस्टर मोबाईल नंबर तुम्हाला ते एंटर करायचा आहे. दिलेला कॅप्चर करून एंटर करून सेंड OTP यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेंड OTP यावर क्लिक केल्यानंतर जो काही रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्याच्यावर एक OTP जाईल, तो OTP इथे एंटर करून सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर आता इथे तुम्हाला तुमचा जो काही आधार कार्ड नंबर असेल तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. आधार कार्ड नंबर एंटर केल्यानंतर इथे तुम्हाला तीन ऑप्शन दाखवले जातील, फिंगरप्रिंट, आयरस आणि OTP म्हणजे व्हेरिफिकेशनसाठी. तर इथे तुम्हाला OTP वर क्लिक करून ठेवायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे, दिलेला कॅप्चर कोड एंटर करून सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर परत तुमच्या आधार लिंकेड रजिस्टर मोबाईल नंबरवर एक OTP जाईल, तो OTP तुम्हाला ते एंटर करून व्हॅलिडेट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुमचं अकाउंट इथे लॉग इन झालेलं दिसून जाईल. इथे पाहू शकता your personal particular as per Aadhaar. तर आधार कार्डवर जशी तुमची डिटेल असेल सेम ॲज it is तुम्हाला इथे दाखवली जाईल. की तुम्हाला इथे कन्फर्म करायचे. आणि लक्षात घ्या, इथे तुम्हाला या बॉक्समध्ये टिक मार्क करायचं नाही. इथे इन्फॉर्मेशन काय दिलेली आहे, I do not want to be part of e-Shram, revoke my Aadhaar consent given early, click here to read concept. म्हणजे जर तुम्हाला या योजनेअंतर्गत ई-श्रम योजनेचा लाभ घ्यायचा नसेल तर तुम्हाला इथे टिक मार्क करायचं आहे, आणि जर तुम्हाला या योजनेअंतर्गत लाभ मिळवायचा असेल तर इथे तुम्हाला अनटिक ठेवायचं आहे. ही बाब तुम्हाला इथे लक्षात ठेवायची, कारण की भरपूर अशी व्यक्ती जे काही क्लायंट वगैरे आहेत ते इथे टिक मार्क करून अपडेट KYC वर क्लिक करत आहेत. तर इथे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, अनटिक करायचं आहे आणि डायरेक्ट तुम्हाला अपडेट E-KYC information यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे.
यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला welcome to इथे तुमचं नाव वगैरे दाखवलं जाईल. इथे तुम्हाला अपडेट प्रोफाईल यावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही तुमची संपूर्ण डिटेल अपडेट करू शकता. Personal information, address detail, educational detail, occupation, skills, preview profile. तर इथे तुम्हाला बँक अकाउंट डिटेल यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथे do you want to update, तर इथे तुम्हाला येस करायचं आहे. येस केल्यानंतर आता बँक अकाउंट डिटेल तुम्हाला इथे फिलअप करायचे आहे, अपडेट करायचे आहे. तर इथे बँक सीडिंग विथ आधार इथे तुम्हाला येस आलं पाहिजे. जर इथे तुमचं नो असेल तर तुमच्या बँकेला तुमच्या आधार कार्डला जी काय बँक लिंक असेल ती तुम्हाला अकाउंट डिटेल इथे एंटर करायची आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमचं बँक अकाउंट ज्या आधारला सीडिंग असेल तीच बँक डिटेल तुम्हाला इथे एंटर करायची आहे. तर इथे तुम्हाला तुमच्या बँकेचा अकाउंट नंबर एंटर करायचा आहे, कन्फर्म अकाउंट नंबर एंटर करायचा आहे, अकाउंट होल्डर नेम म्हणजे जिथे तुमचं नाव, नंतर बँकेचा IFSC code, IFSC code enter केल्यानंतर बँकेचं नाव ऑटोमॅटिकली येऊन जाईल, ब्रांच ऑटोमॅटिकली येऊन जाईल. ही संपूर्ण डिटेल आल्यानंतर ही तुम्हाला इथे अपडेट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अपडेटवर क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला होमवर येऊन डाउनलोड ई-श्रम कार्ड यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही तुमचा updated KYC updated e-Shram card download करू शकता. तर अशा प्रकारे ई-श्रम कार्ड असणार आहे, इथे बघू शकता. इथून तुम्हाला ग्रीनमध्ये दाखवलं जाईल डाउनलोड UAN card, यावर क्लिक करून तुम्हाला इथे तुमचं UAN card म्हणजेच ई-श्रम कार्ड तुम्हाला इथून डाउनलोड करून ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ई-श्रम कार्ड हे अपडेट करू शकता, E-KYC करू शकता. यामध्ये जर तुम्हाला कुठे काय अपडेटमध्ये काय अडचण येत असेल, KYC update करताना काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.